हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर गुरुवारचा दिवस म्हटलं की जरा दार अंगण स्वच्छ असलेलं खरंच छान वाटतं. म्हणजे तसं रोजच आपण अंगण वगैरे स्वच्छ धुवून घेत असतो, पण गुरुवारी म्हटलं की जरा स्पेशल देवाची पूजाही असते आपल्या इथं. त्यामुळे देवांची सगळी जी ताटं, तांबे, समई वगैरे काय असेल ते पूर्ण पितांबरीने ह्याच्याने मी स्वच्छ करत असते. आणि पूजा म्हणजे डीप क्लिनिंगमध्येच देव देवपूजा होत असते आपल्या इथं, म्हणजे दर गुरुवारी तरी. आणि त्यांची देवपूजा चालू होती तोपर्यंत माझं मी दुकान वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि देवाला इथं उदबत्ती लावत होते. आणि आमच्या इथं छटपूजा म्हणजे जे बिहार साईडचे जे भाभी वगैरे आहेत आमच्या इथं राहायला, त्यांची छटपूजा होते. त्यामुळे दुकान लवकरच उघडलं होतं. का तर त्यांचं कसं असतं, काही ना काही वस्तू तरी नेणं चालूच होतं, बांगड्या वगैरे हे असंच घ्यायचं चालू असतं. त्यामुळे देवपूजा जरा लवकरच केली. आणि क म्हणजे कसं होतं, त्यां त्यांची यायला जायला सुरुवात झाली होती, त्यामुळे दुकानही स्वच्छ करून घेतलं आणि पटकन अगरबत्ती लावून घेतली होती, झाडून वगैरे झालं. तर चला स्वामींना इथेही सुद्धा मी दिवाबत्ती लावली होती. आणि त्यानंतर आपलं जे रोजचं रुटीन आहे ते पण जास्त मी शेअर नाही केलं बरं का. काय होतं, रोजचं कामं मी तर दाखवतच असते, पण आज जरा मी आठवड्याची भाजी आणण्यासाठी गेले होते बाहेर, म्हणजे शिवापूरला. आणि तिथे एक खूप छान असं दत्त मंदिर आहे. तर त्या दत्त मंदिराचं तुम्हालाही दर्शन मी घडवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी दत्त मंदिर पहा आणि तुम्हीही दत्त महाराजांची दत्त महाराजांचं दर्शन घ्या. तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. आणि साईडला विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि एक ज्ञानेश्वरांची पण मूर्ती आहे. खूप छान असं मंदिर आहे बरं का. आणि मी आज जरा रुटीन तुमच्याशी शेअर नाही केलं बरं का. आज म्हणलं जरा थोडंसं तुम्हाला मंदिर पण दाखव आणि एक दोन किस्से जे आहेत माझे शिलाईबद्दलचे ते तुमच्याशी शेअर करावेत. तर आम्ही मंदिरात नमस्कार केला आणि त्यानंतर भाजीपाला घेतला, पण तिथलं काही शूट नाही केलं बरं का. पाऊस पण चालू होता थोडासा. तर तोपर्यंत राहुलने आलेल्या चहा केला होता. तर चहा घेत घेत मी भाजी भरून ठेवत होते फ्रीजमध्ये. आणि कसं होतं, भाजी आत्ताच व्यवस्थित अशी भरून ठेवली तर खरंच खूप छान वाटतं, म्हणजे खराबही होत नाही भाजीपाला. तर आता मी असं व्यवस्थित असं लावून घेत होतं आठवड्याची भाजीपाला. आणि त्यामध्ये कसं होतं, आवळे वगैरे पण जरा दिसले होते, तर जरा छान वाटतं बरं का आवळे ह्या दिवसात जर खाल्ले ना तर चांगले असतात आवळे. तर मी पण आवळे आणले होते आणि भाजीपाला सगळा व्यवस्थित असा भरून ठेवत होते. आणि परीचा ही चहा प्यायचं चालू होतं आणि आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. तोपर्यंत मी सगळा भाजीपाला व्यवस्थित असा ठेवला होता. आणि दादाने आमच्या चहा केला तर खरंच खूप छान वाटतं असं बाहेरून आल्यानंतर मुलांनी काय ना काय चहा वगैरे केला. तर तर पालेभाज्याही आणल्या होत्या मी आणि फळभाज्याही आणल्या होत्या. आणि कसं होतं, थोडंसं बीट वगैरे जरी असेल तर आपल्या नेहमीच्या खाण्यात तर चांगलं असतं बरं का. तर मी आता सगळं भाजीपाला सगळं व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि आज जास्त तुम्हाला डेली रुटीन नाही दाखवणार, तर आज मी स्वयंपाकाचा तुम्हाला सांगणार आहे. तर आता स्वयंपाक करताना बरी मला काय काय मदत करते तुम्हाला. स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि स्वयंपाक चाललो आहे बघा. सर्व भाजी खालती शिजायला आता गवार करणार आहे. तर गवार इथं धुवून ठेवलेली आणि एक तुम्हाला सांग दाखवते आता परी दीदी दहावीला आहे, पण अभ्यास करून सुद्धा ती मला थोडीशी मदत करत असते बरं का कामामध्ये. तुम्हाला दाखवते आता परीचं. परीकडे बघ, तरी ना पीठ मळून देते बरं का ते आता पीठ मळायला बसलेली आणि देते बघा, असं छोटं मोठं काम करू लागते मला. आणि सध्या दहावीला आहे, त्यामुळं जास्त अभ्यास करायचा असतो, तर घरातले कामं मी तिला जास्त सांगत नाही. तर तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सगळ्यांनी पटापट कमेंट करायचे, लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे. त्यानंतर संध्याकाळी मग त्यांची देवपूजा चालली होती, देवबत्ती लावायचं का चाललं होतं. आणि थोडं छोटंसं जी पारायण सेवा करतात ते पण नित्यसेवेतलंच आहे, ते चालू होतं. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे रात्री हा मी बारा वाजेपर्यंत ब्लाऊज कंप्लीट केला होता. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हा लाईव्ह चालू होती माझी आणि लाईव्ह घेत घेत मी हा ब्लाऊज शिवत होते. तर रात्री पूर्ण बारा बारा वाजता कंप्लीट झाला हा ब्लाऊज. आणि त्यानंतर अगोदर सगळं शिलाई वगैरे सांगूनसुद्धा ते कस्टमर दोनशे रुपयाचाच ब्लाऊज शिवून द्या असं चालू होतं त्यांचं. पण त्यांनी पैसे दिले मला. पण असंच मला म्हणायचं होतं की कसं होतं, दुसऱ्यांच्या मेहनतीचं त्यांना दुसऱ्यांना म्हणजे काय घेणं देणंच नसल्यासारखं असतं. त्यांच्या पैशाची त्यांना फक्त काळजी असती, पण दुसऱ्यांनी जे मेहनत केलेली आहे त्या कामासाठी तर त्याचं कुणालाही महत्त्व नसतं. तर आत्ता तसं झालेलं आहे. आणि मग त्या कस्टमरने दिले बरं का शिलाई. आणि बाकीच्या ज्या साड्या आहेत त्या आमच्या गावच्या सरपंच आहे त्यांची साडी ती फॉलची पिको फॉल करायचा होता, तर ती आता तर मी आता फॉल लावण्यासाठी घेतलेला आहे. पण फॉलचं काम पण किती किचकट असतं हे तुम्हाला आता जवळून दाखवते मी. का तर आहे ना, हा अर्धा कलर आपला मोती कलर आहे आणि अर्धा कलर गुलाबी कलर असा आहे. तर आता इथून अर्धा आपल्याला हात शिलाई जी करायची ती पांढरे कलरनी करायची, म्हणजे मोती कलरनी करायची. आणि तिथून पुढची हात शिलाई आपल्याला गुलाबी दोऱ्याने करायची. तरीसुद्धा सगळ्यांना असं वाटतं की हे त्यामध्ये काही नसतं टेन्शन, थोडक्यातच होऊन जातं, पण तुम्ही खूप पैसे घेता असं सगळ्यांना वाटतं. फक्त सगळ्यांना पैसे दिसतात, पण काम केलेलंच आणि मेहनत केलेलं कोणालाच दिसत नाही, असातला प्रकार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी मी आता एक साडीचं ट्रिक तुम्हाला सांगितलेलं आहे, किती वेळ लागतो ते पहा. तर आजचा ब्लॉग पण कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.